अन्न शिजवण्यासाठी पारंपरिक भांड्यांचा उपयोग आणि आरोग्यावर त्याचा काय प्रभाव होतो हे जाणून घेऊ. नमस्कार, आपण दररोज अन्न खातो, पण हे अन्न ज्या भांड्यात शिजवतो त्याचा अन्नाच्या पोषक मूल्यांवर किती परिणाम होतो हे तुम्हाला ठाऊक आहे का? एका संशोधनानुसार अन्न मातीच्या भांड्यात शिजवले तर त्यातील फक्त 3% मायक्रोन्यूट्रिएंट कमी होतात, म्हणजेच जवळपास संपूर्ण पोषक मूल्य कायम राहते. आता आपण हेच अन्न कांस्य किंवा पितळेच्या भांड्यात शिजवलं तर या अन्नातील 7% मायक्रोन्यूट्रिएंट गमावले जातात. हा अजूनही बऱ्यापैकी योग्य पर्याय आहे, पण मातीच्या भांड्या इतका प्रभावी नाही. मात्र जेव्हा आपण स्टेनलेस स्टील, जर्मल यांच्या प्रेशर कुकरमध्ये हे अन्न शिजवतो तेव्हा मायक्रोन्यूट्रिएंट 93% घट होते, म्हणजे आपल्या अन्नाच्या पोषक मूल्यांमध्ये अत्यंत मोठं नुकसान होतं. आजकाल अनेक हॉटेल्समध्ये मातीच्या भांड्यांचा वापर केला जात आहे, त्यामुळे या पदार्थांमध्ये एक वेगळी आणि समृद्ध चव मिळते, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद.